PNB bank घोटाळ्यातील फरार आरोपी मेहुल चोक्सीला अटक झाली अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. मेहुल चोक्सीला बेल्जियममधून अटक करण्यात आल्याचं कळतंय. भारत सरकारच्या विनंतीवरून ही कारवाई करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मेहुल चोक्सीवर 13,500 कोटींच्या कर्ज घोटाळ्याचे आरोप आहेत. पंजाब नॅशनल बँकेच्या कर्ज घोटाळा प्रकरणी हवा असलेला फरार हिरे व्यापारी Mehul Choksi याला बेल्जियममधील पोलिसांनी अटक केल्याची माहिती आहे. सीबीआयच्या विनंतीवरून 65 वर्षीय मेहुल चोक्सीला शनिवारी अटक करण्यात आली आणि तो सध्या तुरुंगात असल्याची माहिती मिळतेय. बेल्जियम पोलिसांनी चोक्सीला अटक करताना मुंबई न्यायालयानं जारी केलेल्या 2 ओपन एंडेड अटक वॉरंटचा संदर्भ दिला असल्याचंही समजतंय.
मेहुल चोक्सींची असेल किंवा या सगळ्या गोष्टीत माझी एवढीच सरकारला विनंती आहे, जे मी पार्लमेंटमध्ये बोलले की फायनान्शियल फ्रॉड्स जेव्हा होतात, फायनान्शियल फ्रॉड्सला शिक्षा झालीच पाहिजे. पण पहिलं तुम्ही टाइम बाउंड मॅनरमध्ये ज्यांचे पैसे बुडालेत त्यांचे पैसे पहिले पूर्ण करा आणि नंतर त्यांना शिक्षा करा.